नमस्कार, मी पंजाब डख, मी आहे माझ्या शेतामध्ये आणि आज आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आपण मागच्या अंदाजात सांगितलं होतं की आपण एकोणीस तारखेला सांगू नेमका पाऊस कोणत्या कोणत्या भागात येणार आहे. तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर आपण सांगितलेलं की एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान राज्यात अवकाळी पाऊस येणार आहे. पण बऱ्याच जणांना वाटतं की लगेच एकवीस तारखेला, पण सांगायचं झालं तर एकवीस एकवीस आणि बावीस तारखेला यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली म्हणजे छत्तीसगडच्या त्या भागाकडे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यातल्याला वाटतं की एकवीस तारखेला सगळीकडे पडणार. राज्यात सांगितलं होतं की एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान पाऊस आहे, पण ते सगळीकडेच एकदा येणार नाही. तुम्हाला सांगतो एकवीस बावीस डिसेंबरच्या दरम्यान तो पाऊस हा यवतमाळ तिकडं यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर तिकडल्या भागाकडे पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात मात्र पंचवीस डिसेंबर, सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर दरम्यान परत भाग बदलत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. म्हणजे चोवीसला पुन्हा विदर्भाकडे असेल, ते पंचवीसला ते पाऊस पुन्हा मराठवाड्याकडून इकडं पश्चिम महाराष्ट्राकडे येईल, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात मात्र एकवीस ते सव्वीस डिसेंबर भाग बदलत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. सांगायचं झालं तर राज्यात सांगायचं झालं तर एकवीस एकवीस बावीस डिसेंबर दरम्यान यवतमाळकडे राहील, तेवीसला तो पाऊस परत तिकडं नागपूरकडेच राहील आणि चोवीसला थोडं पुन्हा वातावरण चेंज होईल आणि लगेच पंचवीसला पुन्हा मराठवाडा आणि इकडं म्हणजे जळगाव, संभाजीनगर, इकडं जालन्याचा भाग, बुलढाणा, अमरावती, अकोला, वर्धा, त्याच्यानंतर परभणी, जालना, त्याच्यानंतर नगर जिल्हा, श्रीरामपूर, शिर्डी, वैजापूर, गंगापूर हे प्रसार करत असंच इकडं बीड जिल्ह्याकडे, बीड जिल्ह्यातून धाराशिव, लातूर असंच इकडं जतपर्यंत असं ह्या पट्टा पडणार म्हणून हा अंदाज आहे. पण राज्यात सांगायचं झालं तर एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान अंदाज दिलेला होता, पण बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आल्याच्या नंतर त्यांना मी म्हटलं एकवीस ते अवकाळीची शक्यता आहे, एकोणीस तारखेला आपण सगळा अंदाज बरोबर सांगणार आहोत. आणि योगायोगाने आज एकोणीस तारखे म्हणून आज परत एकदा माझ्या शेतातून हे अंदाज देत आहे. राज्यामध्ये सांगायचं तर एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान अवकाळी आहे, पण तो भाग बदलत आहे, सर्वदूर पडणार नाही, पण हा अंदाज आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पंचवीस सव्वीस डिसेंबर दरम्यान काही भागाकडे जाईल, एकवीस बावीसला इकडला विदर्भाकडे राहील, त्याच्यानंतर चोवीस पंचवीसला अमरावती, वर्धा, नाग अमरावती, वर्धा, नागपूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली या भागाकडे राहील, त्याच्यानंतर तो पाऊस इकडे जाईल म्हणून हा अंदाज आहे. पण राज्यात मात्र एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान अवकाळीची शक्यता आहे म्हणून हा अंदाज दिलेला आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
कट कर.
परत एकदा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगतो की राज्यामध्ये एकवीस बावीसच्या दरम्यान यवतमाळ, गडचिरोली, वर्धा तिकडल्या म्हणजे पूर्व विदर्भाकडे असणार आहे. त्याच्यानंतर चोवीस पंचवीसला परत तो पाऊस इकडे अलकड अलकड सरकत येईल. पण त्याच्यानंतर म्हणजे सव्वीस सत्तावीस पर्यंत राज्यात थोडं वातावरणच खराब राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावं. आणखीन एक परत उद्याच्याला परत डिटेल व्हिडिओ दिला जाईल, म्हणजे दररोजचे दररोज अपडेट देण्यात येणार. कारण की काय झालं, बरेच जण यूट्यूबवर काय करायला माझे जुने व्हिडिओ अपलोड करतात आणि ते अंदाज देतात आणि त्याच्यामध्ये असे वेगवेगळे अंदाज देत आहेत, म्हणून दररोजच हे अंदाज देणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. धन्यवाद.